आज जनआशी या जनआशीर्वाद यात्रेची आज चौदावा दिवस त्या चौदा दिवसापूर्वी मंगळचा आणि या पंढरपूरचं तमाम लोकांचं आराध्य देवत असणाऱ्या हुन्नूरच्या बिरोबाच्या चरणी नतमस्तक होऊन या आशीर्वाद यात्रेला सुरुवात केली होती आणि तेरा दिवसामध्ये वेगवेगळ्या गावात मुक्काम करून जवळजवळ तब्बल ऐंशीहून अधिक गावात त्या ठिकाणी जाऊन प्रत्यक्ष भारतनानाने जोडलेल्या दोन हजार नऊच्या पूर्वीपासूनच्या जेवाभावाची ऋणांद बंदातली सर्व वडीलधारी प्रमुख लोक पदाधिकारी माता भगिनींचा आशीर्वाद त्या ठिकाणी घेऊन गावागावापर्यंत वाड्या वस्त्यापर्यंत जाऊन त्या ठिकाणी तेरा दिवस त्या ठिकाणी मंगळचा गाव दौरा पूर्ण करून आज चौदाव्या दिवशी त्या ठिकाणी पंढरपूर तालुक्यातील सिद्धीवाडी गावात त्या ठिकाणी जनआशीर्वाद यात्रेच्या निमित्तानं सुरुवात केल्यानंतर तालुक्यातल्या या भागातल्या आणि तालुक्यातल्या भारतनानाच्या खांद्याला खांदा लावून काम करणाऱ्या अनेक वडीलधारी प्रमुख पदाधिकारी तरुण सहकारी या मतदारसंघातले तम तमाम त्या ठिकाणी शेतकरी या जनआशीर्वाद यात्रेच्या निमित्ताने एकत्रित येऊन पंढरपूर तालुक्यातल्या स्वागताला आणि आशीर्वाद देण्यासाठी सर्वजण एकवटले होते या जन आशीर्वाद यात्रेचा प्रचंड आज आत्तापर्यंत जो पाहता तो उत्स्फूर्त प्रतिसाद बघून नक्कीच नानांच्या विचाराशी जोडलेला प्रत्येक माणूस व्यक्ती शेतकरी माता भगिनी तरुण सहकारी आशीर्वाद देण्याच्यासाठी येणाऱ्या आगामी काळात त्या ठिकाणी माझ्या पाठीशी ताकदीनिशी आहेत हे या आशीर्वाद यात्रेच्या निमित्तानं मला त्या ठिकाणी दिसून आलं दादा नागरिकांची काय मागणी नाही नागरिकांची कारण एकीकडं भारतनानांचा अकरा वर्षाचा काळ इथल्या तमाम मायबाप जनतेनी मतदारसंघातल्या वडील झाल्यांनी बघितलेला आहे लोकप्रतिनिधी म्हणून निवडून गेल्यानंतर भारतनानांनी गट तट किंवा पक्षीय गाव पातळीच्या त्या ठिकाणी विकासाची कामं केली एखाद्या विचाराचा सरपंच असेल किंवा विचाराच्या विरोधातला जरी एखादा सरपंच किंवा गावातला प्रमुख निधी मागायला गेल्यानंतर भारत नानांच्याकडून अकरा वर्षाच्या काळात कधीच दुजाबावाची चुकीची वागणूक द्वेषाची सूडबुद्धीची वागणूक कधीच त्या ठिकाणी मिळाली नव्हती पण नानांच्या दुखद निधनानंतर झालेल्या पोटनिवडणुकीच्या नंतर या विद्यमान आमदारांनी आणि त्यांच्या सरकारने शेतकऱ्यांच्यावरती या भागातल्या प्रमुख नागरिकांच्यावरती किंवा गावातले सरपंच असतील प्रमुख लोकांच्यावरती जी दुज्या भावाची आणि चुकीची वागणूक आहे निधी मागायला गेल्यानंतर आमच्या पक्षात या गटात या आमचं काम करा मगच तुम्ही जर निधी देतो ही लोकप्रतिनिधीच्या आमदारांची भावना असेल तर ही या मतदारसंघातली चुकीची त्या ठिकाणी पावलं किंवा चुकीचा प्रकार आज सगळे वडीलधारी शेतकरी त्या ठिकाणी ओळखून आहेत आणि गावोगाव गेल्यानंतर या तक्रारी त्यांनी उठून या जनआशीर्वाद यात्रेच्या निमित्तानं जवळजवळ मंगळ्यातल्या ऐंशी गावात पंचेचाळीस ते पन्नासहून अधिक सरपंच आणि गुप्त पद्धतीने मला अनेक लोकांनी भेटून त्या ठिकाणी सांगितलेलं आहेत येणाऱ्या काळात ते देखील त्यांची उघड भूमिका ते जे राहिलेत ते देखील करतील आणि म्हणून ही चुकीची पद्धत नानांच्या सारखी पद्धत जर सुरू ठेवायची असेल तर मी आशीर्वाद मागतो आहे त्यानिमित्तानं प्रत्येक गावात भागाभागात गेल्यानंतर एकीकडे तीन हजार कोटीचा तुम्ही एवढा मोठा निधीचा बुडबुड्याचा तयार केलेला आकडा सांगत असाल आणि गावोगाव गेल्यानंतर रस्त्याची तुम्ही परिस्थिती मी सांगतो आहे म्हणून या लोकशाहीतला चौथा संप म्हणून पत्रकार बनून तुम्ही त्या ठिकाणी काम करताय तुम्ही देखील गावोगावचे जाणारे रस्ते तुम्ही एकदा आवर्जून आमच्या विनंतीला मान देऊन जावा बघा आणि तिथल्या नागरिकांना विचारा गावात येणारे रस्ते असतील पिण्याचं पाणी एखाद्या गाव पातळीच्या सरपंचाने इतर योजनेतून पैसे आणले आणि काम करत असताना देखील लोकप्रतिनिधीने जाणून बुजून राजकारणाला राजकारण म्हणून अडवण्याची पद्धत या मतदारसंघात ती सुरू आहे ती भारत नानांच्या काळात कधीच नव्हती आणि तीच पद्धत सुरू ठेवण्यासाठी ही चुकीची माणसं बाजूला सारावी ही विनंती करायसाठी या जनआशीर्वाद यात्रेच्या निमित्तानं मी गावोगाव भेटतो आहे दादा तुम्ही असं म्हणत मला तुम्हाला पण विनंती करायची आहे की ते जर ठाम असतील आणि तीन हजार कोटीचा जर निधी त्यांनी दिला म्हणून सांगत असतील तर एकदा मलाही त्या ठिकाणी कुठल्याही शिवतीर्थावर बोलवा आणि विद्यमान आमदाराला देखील कागदपत्रासहित ग्रुपसहित त्या ठिकाणी बोलवा मी अकरा वर्षाच्या काळात भारतदानांच्या माध्यमातून कोणत्या कोणत्या कामं झाली काय झाली हे कागदपत्रासहित त्या ठिकाणी यायला तयार आहे मग तीन हजार कोटीचा जर निधी दिला असेल तर का रस्त्याची पिण्याच्या पाण्याची शेतीच्या पाण्याची या भागातल्या पीक विमा या भागात शेतकऱ्यांची झालेली गारपीट या भागात वादळी वाऱ्यानं नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना का मदत सरकारच्याकडून त्या ठिकाणी मिळाली नाही मग एवढं जर यांचं सरकारमध्ये वजन असतं यांचं सरकार आहे एवढं जर निधी हे आणला म्हणून जर सांगतच असतील आणि सरकारमध्ये एवढं वजन असेल तर का मग मंगळवडा तालुका यावर्षी दुष्काळाच्या यादीत बसला नाही एक एक दुष्काळाच्या यादीत एक तालुका जर बसवता येत नसेल तर यांनी निधी आणला आहे हे खरं का खोटं हे तुम्ही देखील तपासून बघा आणि जर माझ्यावरती त्या ठिकाणी बोलायला कोणताही त्यांच्याकडे मुद्दा नसल्यामुळं नॉट रिचेबल म्हणून जर माझ्यावरती आरोप करत असतील तर मला तुमच्या माध्यमातून त्यांना आव्हान आहे कोटनिवडणूक झाल्यापासून त्यांनी त्यांच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून या साडेतीन पावणे चार वर्षात कुठं कुठं त्यांनी सार्वजनिक सुखदुःखाच्या प्रसंगात एखाद्या सार्वजनिक ठिकाणी कार्यक्रमाला कुठं कुठं ते उपस्थित राहिले आणि मी देखील कुठं कुठं उपस्थित राहिलो हे माझ्या सोशल मीडियाच्या अकाउंटवरून तारखेसहित तुम्हाला दाखवू शकतो त्यामुळे रिचेबल कोण आहे नॉट रिचेबल कोण आहे मी जरी एखाद्या कार्यक्रमाला माझ्या अनुपस्थित राहिलो तर माझी पत्नी माझे भाव त्या ठिकाणी कुटुंबातला सदस्य कारण भारतनानांनी दिलेली शिकवण आहे सुख दुःखाच्या प्रसंगात आडीअडचणीला आड़ त्या कुटुंबाच्या जा घरादारापर्यंत जाण्याची भूमिका माझ्या वडिलांनी शेवटच्या श्वासापर्यंत पार पडले तीच भूमिका त्या ठिकाणी पार पडले आणि सध्याच्या जनआशीर्वाद यात्रेचा वाढता प्रतिसाद पाहता लोकप्रतिनिधीच्या पायाकालची वाळू सरकली आहे आणि म्हणून माझ्यावरती नॉट रिचेबल म्हणून जर तुम्ही आरोप करत असाल तर तुम्ही रिचेबल राहिला असं जर तुम्हाला वाटत असेल तर रिचेबल राहून तुम्ही किती दिवे लावलेत हे तरी एकदा तालुक्यात येऊन सोक्षमोक्ष तुमच्या पुढं सांगा आकडा सांगताय ना तर कागदपत्रास सांगा गावगाव डिजिटल लावलेत या गावात देखील डिजिटल आहेत जर ठिबकचं दिलेलं अनुदान लोकप्रतिनिधी आमदार स्वतःच्या नावावर मांडत असेल एखाद्या एम एस सी बीच्या खाजगी डी पी जे शेतकऱ्यांनी पैसे स्वतः भरून जर पंचवीसचा डी पी घेतला असेल आणि ती जर मी दिलं म्हणून लोकप्रतिनिधी सांगत असतील त्या ठिकाणी दलित वस्तीचा निधी मी दिला पंचवीस पंधराचा निधी मी दिला म्हणून सांगत असतील तर तुमच्या पाठपुराव्यानं लेटर पॅडनं किती निधी दिला हे देखील त्या ठिकाणी सांगावं तालुक्यात येणारे हायवे जे केंद्र सरकारच्याकडून दिले जाणारे रस्ते हे यांच्या तीन हजार कोटीच्या जर निधीत मांडत असतील तरी पण हा तीन हजार कोटी निधी होतोय का एकदा तुम्ही येऊन कागदपत्रासहित खुलासा करा आम्ही देखील तो खुलासा करण्यासाठी तयार आहे आज पंढरपूर तालुक्यामध्ये एम आय डी झाली म्हणून त्या ठिकाणी सांगता जसं काय असं फटाके गुलाल हार उधळून त्या ठिकाणी मिरवणूक काढण्याचा प्रकार झाला अशीच पद्धत लोकसभेच्या अगोदर चोवीस गावचा उपसा सिंचन योजना मी केली म्हणून त्या भागात याच सिद्धिवाडीपासून मंगळवार तालुक्यापर्यंत हाच प्रकार त्या ठिकाणी केला त्या दरम्यान सांगितलं की टेंडर निघालं काम सुरू होईल आज लोकसभा संपली विधानसभेची आचारसंहिता येणाऱ्या दहा पंधरा दिवसाच्या कालावधीत कधी त्या ठिकाणी लागू शकते मग तिथं सांगायला तयार नाही अशाच पद्धतीनं या एम आय डी सीच्या बाबतीत फक्त जमीन हस्तांतरित करा म्हणून एवढे एक पत्र त्या ठिकाणी मिळून जर एम आय डी सी झाली आहे आणि इथे उद्योगधंदे उभारलेत आणि एक हजार दोन हजार पोरांचा चार पाच महिन्याचा पगार झाला आहे अशा पद्धतीची भावना किंवा वागणूक तालुक्यात त्या ठिकाणी त्यांच्या कृतीतून वागण्यातून दिसते पण त्या जमिनीतल्या जवळजवळ तीनशे सत्तरहून अधिक एकराचा तो गट आहे त्या गटात अनेक त्या ठिकाणी वेगवेगळ्या ट्रस्ट वेगवेगळे मालकी हक्क आहेत का त्यांच्या भूमिका काय आहेत तिथल्या शेतकऱ्यांच्या भूमिका काय आहेत हे लोकप्रतिनिधी म्हणून कधी त्यांनी त्या ठिकाणी विचारलं नाही मात्र लोकांची निवडणुकीसाठी इथल्या तरुणांची दिशाभूल करणार असाल तर त्या भागातली मंगळवेड्यातली शेतकरी आणि या भागातला तरुण यांना येणाऱ्या काळात त्या ठिकाणी उत्तर दिल्याशिवाय राहणार महाविकास आघाडी मात्र अनिल सावंत आहे पोसे राहुल देखील गाठीपेटी घेतली चर्चा सुरू आहे काय सांगतो नाही लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आज जसं विधानसभेला तुम्ही मानला अनेकांनी गाठीपेटी घेतल्या व्य लोकशाही पद्धतीत इच्छुक असणं उमेदवारी मागणं यात कोणताही त्या ठिकाणी ग्र गैर नाही प्रत्येकजण प्रत्येकाच्या परीनं त्या ठिकाणी प्रयत्न करतोय मी महाविकास आघाडीकडं व त्या ठिकाणी लोकसभेच्या केलेल्या प्रामाणिक कामाच्या जोरावर आणि इथल्या मतदारसंघातल्या प्रत्येक नानांच्या विचाराशी जोडलेला कार्यकर्ता प्रमुख पदाधिकारी बूथ ना बूथवर थांबून त्या था ठिकाणी योग्य नियोजन करत होता आणि या प्रामाणिक कामाच्या जोरावर सोलापूर लोकसभेला आदरणीय खासदार प्रनिल आणि माडा लोकसभेला जोडलेल्या सत्तावन्न गावामध्ये खासदार धैर्यशील भाई यांच्या पाठीमागे उभा राहण्याची भूमिका इथल्या तमाम वडीलधाऱ्यांनी प्रमुख पदाधिकाऱ्यांनी घेतली आहे या भूमिकेवरून के मी केलेल्या प्रामाणिक कामाच्या जोरावरती महाविकास आघाडीचे नेतेमंडळी आदरणीय खासदार शरदचंद्रजी पवारसाहेब शिंदेसाहेब नाना पटोले साहेब आणि उद्धवजी ठाकरे साहेबांच्याकडं त्या ठिकाणी मी माझी भूमिका त्या दरम्यान मांडले ते सुद्धा या मतदारसंघातल्या तमाम तमाम वडीलधारी प्रमुख पदाधिकारी माता भगिनीच्या मनाचा अंतर्मनाचा कानोसा घेऊनच निर्णय घेतील हा ठाम विश्वास माझ्या मनामध्ये आहे पण तो विश्वास घेण्यापूर्वी जन आशीर्वाद यात्रेच्या निमित्तानं आपल्या माणसांचा आपल्या लोकांचा आशीर्वाद घ्यायचा या निमित्तानं मी या जन आशीर्वाद यात्रेच्या निमित्तानं गावगाव जातो आहे आज जन आशीर्वाद यात्रेचा चौदावा दिवस आहे आणखी तीन दिवस त्या ठिकाणी ही जन आशीर्वाद यात्रा चालणार आहे म्हणून महाविकास आघाडीच्या उमेदवारीच्या बाबतीत मी मनामधून त्या ठिकाणी निश्चिंत चित्र स्पष्ट झाल्यानंतर कोण सोबत आहेत कोण काय आहेत हे तुम्हाला त्या ठिकाणी दिसून येईल चित्र स्पष्ट होईपर्यंत कोण त्या ठिकाणी आहेत कोण नाहीत हे बोलणं मी त्या ठिकाणी चुकीचं त्या ठिकाणी ठरेल येणाऱ्या काळात कोण सोबत आहेत कोण आहेत कोण त्या ठिकाणी परिवारातला आहे कोण खरंच परिवारातला घटक आहे हे येणाऱ्या काळात इथली मायबाप जनता त्या ठिकाणी त्यांच्या कृतीतून आशीर्वादरूपी मतदानातून त्या ठिकाणी दाखवून देईल देखील चित्र स्पष्ट झाल्यानंतर कोण सोबत आहेत कोण काय आहेत हे तुम्हाला त्या ठिकाणी दिसून येईल चित्र स्पष्ट होईपर्यंत कोण त्या ठिकाणी आहेत कोण नाहीत हे बोलणं मी त्या ठिकाणी चुकीचं त्या ठिकाणी ठरेल येणाऱ्या काळात कोण सोबत आहेत कोण आहेत कोण त्या ठिकाणी परिवारातला आहे कोण खरंच परिवारातला घटक आहे हे येणाऱ्या काळात इथली मायबाब जनता त्या ठिकाणी त्यांच्या कृतीतून आशीर्वादरूपी मतदानातून त्या ठिकाणी दाखवून देईल